अक्कलकोट तालुकावासियांना व सर्व शेतकरी बांधवांना गुढीपाडव्याच्या व हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं आज आपण आजचा थोड्या वेळापूर्वी पत्रकार परिषद आपण आयोजित केलं, ते घेतलं. पत्रकार परिषद घेण्याचा प्रमुख उद्देश व हेतू अक्कलकोट तालुक्यात व सोलापूर जिल्ह्यात संपूर्ण शेतकऱ्यावरती जे अन्याय होतो त्या अन्यायावरती वाचा फोडण्यासाठी आपण अराजकीय राजकीय विरहित आमची राजकीय भूमिका राजकीय पक्षास वेगळ्या असल्या तरी एक शेतकऱ्यांसाठी लढा उभा करण्यासाठी, सर्व लोकांना एकजूट करण्यासाठी, शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी, शेतकऱ्यांना चांगले दिवस आणण्यासाठी आपण आज शेतकरी क्रांती सेनेची आपण आज सर्व पदाधिकारी म्हणून आपण स्थापना केलो आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आपण ही शेतकरी क्रांती सेना आज आपण स्थापन केलं आहे. माझं त्या फेसबुक लाईव्हद्वारे आणि व्हिडिओद्वारे माझं सर्व अक्कलकोट तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना माझा विनंती आहे, तुमची कुठलीही समस्या असेल तर आमच्या शेतकरी सेनाशी आपण संपर्क करा. तुमच्या प्रत्येक काम आपण करण्याची आम्ही हमी देतो आणि तुमची प्रत्येक लढा आपण हक्काने व जोरदार लढाई देऊन तुमचं प्रत्येक काम करून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही शेतकरी क्रांती सेनेचे सर्व पदाधिकारी म्हणून आपण करणार आहोत. लवकरच आपण सोलापूर जिल्हा अक्कलकोट तालुक्याची सर्व कार्यकारिणी आपण घोषणा करणार आहोत. ही राज्यव्यापी संघटना असून आपण प्रामुख्याने सोलापूर जिल्ह्यात व अक्कलकोट तालुक्यात या शेतकऱ्याच्या विकासासाठी आम्ही जोरदार आता काम करणार आहोत. नंतर ही संघटनेची व्यापक रूप होईल. एवढीच मी आज या फेसबुक लाईव्ह आणि व्हिडिओद्वारे सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. आणि या आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर केलेल्या शेतकरी क्रांती सेनेला अक्कलकोट तालुक्यातील व सर्व सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात आशीर्वाद द्यावा ही विनंती करून मी आजचा फेसबुक लाईव्ह आणि व्हिडिओ लाईव्ह थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.